निवडणूक आयोगाने महायुतीचे उमेदवार जानकर यांना शिट्टी हे चिन्ह दिल्यानंतर नवीन वर्षाच्या मुहूर्तावर महादेव जानकर आणि आमदार रत्नाकर गुट्टे यांनी शिट्टी वाजवत प्रचाराला सुरुवात केली आहे. नवीन वर्षाचे औचित्य साधून महादेव जानकर यांनी संत जनाबाईचे जन्मस्थान असलेल्या गंगाखेड येथील मंदिराला भेट देऊन या ठिकाणी दर्शन घेतले आणि त्यानंतर महादेव जानकर यांनी संत जनाबाई यांची आरती देखील केली.
पांडुरंगा पांडुरंगा वल्लभ वल्लभ आषाढी कार्तिक भक्तजन हो साधुजन येती चंद्रभागे माझे स्नान करते दर्शन
जानकर हे आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर परभणी जिल्ह्यातील विविध देवस्थानांना भेट देऊन दर्शन घेणार आहेत.